स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका टप्प्याटप्प्यानं घेणार, आधी जिल्हा परिषद, नंतर महापालिका होणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका 4 महिन्यात घेण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने मे 2025मध्ये निकाल दिला असला तरी साधनांच्या कमतरतेमुळे राज्य निवडणूक आयोगाला तयारी करण्यासाठी जादा कालावधी लागणार आहे. त्यासाठी सप्टेंबरमध्ये सर्वोच्च न्यायालयात आयोग मुदतवाढ मिळण्याच्या अनुषंगानं अंतरिम अर्ज दाखल करण्यात असल्याचं मंगळवारी निवडणूक आयोगानं सांगितलं. राज्य निवडणूक आयोग आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाड्यातील निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. जिल्हा परिषद निवडणुकानंतर मनपाच्या नियोजनाची शक्यता आयोगानं वर्तवली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ह्या टप्प्याटप्प्यानं घेण्यात येतील. 2011च्या लोकसंख्येनुसार आरक्षण. 2011च्या जनगणनेनुसार SC ST लोकसंख्या असून त्यानुसार आरक्षण ठरवले जाईल. मनुष्यबळ मतदार याद्यांसाठी अद्याप परवानगी मिळालेली नाही. प्रभाग वार्ड रचना आणि गटरचना प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे हे मात्र निश्चित आहे की महानगरपालिकेच्या आधी जिल्हा परिषद निवडणुकांचा बार उडणार आहे.